आरोग्य क्षेत्रात निस्वार्थ वृत्तीने सेवा देणाऱ्या देशातील 15 परिचारिकांचा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय फ्लॉरेन्स नाइटिंगेल पुरस्काराने नवी दिल्ली येथे गौरव करण्यात आला. यात महाराष्ट्रातून एकमेव मूळच्या चंद्रपूरकर व सध्या गडचिरोली जिल्हा सामान्य रुग्णालय येथे सहाय्यक अधिसेविका या पदावर कार्यरत आशा बावणे यांना त्यांच्या 28 वर्षाच्या आरोग्य सेवेतील उल्लेखनीय योगदानाबद्दल सन्मानित करण्यात आले. 1 लाख रुपये आणि प्रशस्तीपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. आशा बावणे 2019-2020 या कोविडमध्ये सार्वजनिक आरोग्य परिचारिका, सामान्य रुग्णालय चंद्रपूर या पदावर कार्यरत असताना आदिवासी दुर्गम विभागात डायरिया प्रकोप, हज यात्रा टीकाकरण तसेच डायरियाची साथ सुरू असताना त्यामध्ये स्वतः प्राधान्याने गरीब आदिवासी लोकांवर उपचार सेविका म्हणून काम करून मृत्यूचे प्रमाण कमी केले. पुरस्कार मिळाल्यानंतर चंद्रपुरात आशा बावणे यांचे प्रथम आगमन झाल्याबद्दल त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. आपल्या या यशाचे श्रेय त्यांनी सहकारी व कुटुंबियांना दिले आहे.
हा खूपच छान हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. ते सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते आणि खूप I am very very proud ह्या अवॉर्डबद्दल. या अवॉर्डसाठी मी खूप खूप मेहनत केलेली आहे. म्हणजे लग्न व्हायच्या अगोदरपासून तर आतापर्यंत खूप संघर्ष केलेला आहे या अवॉर्डसाठी. तरी हे माझं मुलाचं हे मिळालेलं आहे, मला एक गिफ्ट मिळालेलं आहे. प्रथम मी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजीचे आभार मानते आहे आणि माझे TNEI म्हणजे Trained Nurses Association of India तसेच इंडियन नर्सिंग कौन्सिल यांच्या प्रयत्नांना आम्हाला हे अवॉर्ड मिळाले. ते सगळे माझे योगदान हे आता मला कामी आलेले आहे आणि खूप खूप मी धन्यवाद करते राष्ट्रपतीजींना आणि माझे सगळे नर्सेस असोसिएशन मेंबर्सना की त्यांच्यामुळे हा मला योगदान मिळालेला आहे. त्याचं याच्यात महत्त्वाचा वाटा आहे की माझे छोटे छोटे मुलं, मी माझी आई माझ्या मुलांचं करत आणि मी सगळे नॅशनल प्रोग्राम राबवत होते. सगळे A to Z, क्षयरोग, कुष्ठरोग, HIV AIDS रोग, पल्स पोलिओ, हे सगळं माझी आई माझ्या लेकरांना सांभाळत घरी असल्यामुळे मी हे आज कार्यक्रम राबवू शकलेली आहे सगळे. आणि त्याचं आज मला खूप मोलाचं गिफ्ट मिळालेलं आहे. आणि हे गिफ्ट नसून हे माझं एक खूप जीवनाचं एक खूप महत्वाचं मौल्यवान वस्तू आहे हे. तर माझ्या आईचा खूप मोठा वाटा आहे यामध्ये. तसेच मी माझ्या मिस्टरांचा पण वाटा आहे. आम्ही दोघेही मिळून घरगुती काम असो, कुठलेही काम असो किंवा मुलांचे, आम्ही दोघे मिळून काम करून आपल्या ड्युटीवर जात असायचं. आणि यामध्ये माझ्या मिस्टरांचा पण खूप महत्वाचा वाटा आहे. तसेच माझे दोन्ही मुलं जे काही मला मार्गदर्शन करायचे छोटे मोठे, ते माझे दोन्ही मुलांनी मार्गदर्शन केले, त्यांचं पण याच्यामध्ये खूप खूप महत्वाचा वाटा आहे. तरी यामध्ये माझे गुरुवर आहे सरश्रीजी, त्यांचं पण मी धन्यवाद करते. आणि माझे या जे घरी राहते यांचं मॅडम, गुंडावर मॅडम आणि गुंडावर सर यांचे पण, हे पण श्रीचे गुरु आहे, तर यांचं पण मला आशीर्वाद मिळालेला आहे. तरी यापर्यंत मी सगळ्या आशीर्वादानेच मी इथे पोहोचलेली आहे. आणि आज मी राष्ट्रपती पुरस्कार अवॉर्ड सगळ्यांच्या आशीर्वादाने मला मिळालेला आहे. धन्यवाद.